जेवण सर्वांचं? तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहे. आणि माझं स्वप्न तर खूप मोठं आहे, पण आधी छोटे छोटे स्वप्न पूर्ण करत करत मला माझ्या मोठ्या ध्येयापर्यंत जायचं आहे. जसजसं आपण एक एक पाऊल पुढे चालत जातो तस तसं आपल्याला रस्ता सापडत जातो. तसं झालेलं आहे माझं. मी एक एक पाऊल टाकत आहे आणि मला छान सपोर्ट भेटत आहे. जसजसा रोज एक एक पाऊल उचलत आहे तस तशी माझी फॅमिली मोठी मोठी होत चाललेली आहे.
झाडू अजून दाखव. अजून दाखव.
आणि जेवढी मी मेहनत करत आहे तेवढी माझे सर्व सपोर्टर सुद्धा मला चांगला सपोर्ट करत आहे. त्यामुळे सर्वांची मी मनापासून आभारी आहे की एवढा छान तुम्ही मला सर्वजण सपोर्ट करत आहे. मी जर किती छान व्हिडिओ बनवले आणि जर तुम्ही मला सपोर्ट नाही केला तर मी इथपर्यंत आलेच नसते. फक्त तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आले. असाच सपोर्ट सर्वांनी राहू द्या. कोण आलं लाईव्हला? चला, स्वागत आहे तुमचं. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. प्रत्येक जण म्हणतं की आपल्यामध्ये काहीतरी टॅलेंट असतो, तो टॅलेंट कधीतरी दाखवायला पाहिजे आणि तो टॅलेंट दाखवण्यासाठी म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं. पण मला असं वाटतं की जरी कोणामध्ये काही टॅलेंट जरी असला तर तो टॅलेंट ओळखण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. हाय अल्ताफ दादा, स्वागत आहे तुमचं. प्रवीण दादा, स्वागत आहे. प्रवीण कुमार खूप दिवसांनी जॉईन झाले, स्वागत है आपका. मुझे याद नहीं रहा प्रवीण जी, आपको हिंदी भाषा समझ में आती है? खाना हो गया क्या प्रवीण जी? नमस्कार प्रवीण दादा. राम राम दादा सिस्टर. राम राम प्रवीण जी. भास्कर दादा नमस्कार. कैसे हो आप राधा बहन? मैं एकदम मजे में हूँ प्रवीण जी, आप कैसे हो? जी हा, झालं रामकृष्ण दादा चॅनल मोनो. माझं फक्त 3च महिन्यात चॅनल मोनो झालेला आहे. आता माझ्या चॅनलला फक्त 4 महिने कंप्लीट झालेले आहे. हा 5वा महिना चालू आहे. खाना हो गया क्या? जी हाँ प्रवीण जी, खाना हो गया. आपका हो गया क्या? तोरण है, हाय तोरण दादा दीदी. अम्मा नमस्ते. नमस्ते अनंता दादा. बढ़िया है भी. ओके.
मी एकदम मजेत आहे विनायक दादा. Thank you सार्थक दादा. नमस्ते मदर इंडिया, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हाय दत्ता दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं. राधा, आप दादा कैसे बोलते हो? दादा प्रवीण जी, वो कैसे है ना, हम आपको कैसे भैया जी बोलते हैं, वैसे हम महाराष्ट्र में ब्रदर को दादा बोलते हैं. इसकी मैं आपको प्रवीण जी बोलती हूँ, प्रवीण भैया बोलती हूँ, तो हमारे महाराष्ट्र में प्रवीण दादा ऐसे बोलते हैं. समझ में आया क्या? ऐसा है वो. मनीष, नमस्कार मनीष दादा. जय श्रीराम सहदेव दादा. Thank you. Chhatrapati Sambhajinagar से हूँ मैं. नमस्कार अनुराधा ताई. मदर ताई, माझं पण चॅनल आहे, व्हिडिओ बघा. सपोर्ट केलं ताई मी तुम्हाला, आता लगेच कमेंट येईल. तुमचा चॅनलला सबस्क्राईब केला आहे मी. तुमच्या एखाद्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करते. तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गजानन दादा. दादा का मतलब क्या होता है? दादा का मतलब भैया होता है, भैया, भाई, इसलिए हम दादा बोलते हैं. मराठी लैंग्वेज है वो, मराठी लैंग्वेज में दादा बोलते हैं. हम हिंदी में कैसे भैया बोलते हैं, इंग्लिश में ब्रो बोलते हैं, वैसे ही दादा का मतलब है भैया, भाई. मदर इंडिया, मदर इंडिया, आपको सबस्क्राइब किया हमने. Very nice. Okay Praveen ji. Payment येतो का? हो, मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पेमेंट येतो. आता माझे $10 नाही झाले, $10 आता होतील 1-2 दिवसात आणि $10 झाल्याच्या उद्या होतील माझे $10 आणि नंतर मला पिन येतील, पिन येईल आणि पिन आल्याच्या नंतर पेमेंट होईल.
उद्या होती.
I understand, okay.
payment नाही, Payment नाही. $10 झाल्यानंतर ॲडसेन्स पिन येईल फक्त.
$10 झाल्याच्या नंतर ॲडसेन्स पिन येईल आणि पिन आल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर डॉलर झाल्याच्या नंतर पेमेंट येतं दादा. हाय दादा कहते मराठी में. हाँ, मदर इंडिया वो है ना, हरियाणा से है प्रवीण जी, प्रवीण कुमार है, वो हरियाणा से, इसलिए उनको हमारी भाषा ज़्यादा समझ में नहीं आती. राम राम भगवान दादा. हॅलो.
सुदाम दादा, स्वागत आहे तुमचं. Okay, thank you mother India. Jai Bhavani, Jai Shivaji. Good night, sweet dream, take care sister. Good night. आपता अल्ताफ दादा, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. माधव दादा, हाय. मुक्ताताई, जय भवानी, जय शिवाजी. बघते ताई मी. Okay, thank you. बघा आणि मी सुद्धा सबस्क्राईब केलं, एखादी कमेंट सुद्धा करते, नक्की बघा. हाय हाय. हो सार्थक दादा, नक्की. आणि तुमचे ज्यांचे चॅनल असेल त्यांनी सर्वांनी आणि ज्यांचे नसेल त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा आणि तुमचे चॅनल असेल तर एखादी कमेंट करा, नक्की रिटर्न सपोर्ट करेल.
कवाचं म्हणतोय तू शेताच्या भावाने काही दिसत नाही ना.
मी पण तीन वेळेस म्हणले ताई खूप छान. हाय ताई, मी आलो. ओके, लाईक केले, thank you. जय भवानी, जय शिवाजी. नवनाथ दादा, $10 झाल्याच्या नंतर येते दादा. हॅलो सुमित दादा, हॅलो. बीडच्या नाही संदीप दादा, मी छत्रपती संभाजीनगरची आहे. आपकी भाषा तो मेरे सिर के ऊपर से जाती है. जी हाँ दादा, जी हाँ प्रवीण जी, मैं हिंदी में बात करने की कोशिश करती हूँ. हेलो, मैं हेलो सुमित जी, छत्रपति संभाजीनगर से हूँ दीदी मैं, मदर इंडिया. जय भवानी, जय शिवाजी दादा. त्या कमेंट खूप झाल्या राधा. बाय, ओके बाय दादा. राम राम, राम राम सगळ्यांना. मैं राधा सिस्टर को ज्वाइन किया था किसी आंटी की लाइव में. हाँ, वो नूतन आंटी की लाइव लाइव में ज्वाइन किया था प्रवीण जी आपने मुझे. नमस्कार शेख दादा, शकील दादा. क्या हुआ प्रवीण जी, गुस्सा हो गया क्या? वो आंटी ऐसे बोली तो फिर दादा. ताई, पैठण बी जत्रा असते का आमच्या गावाची? डिसेंबरमध्ये असते. हो, पैठणला ना षष्टी चालू आहे ना आता, पाडव्याला शेवटचा दिवस आहे बघा सार्थक दादा.
काला झाला काल परवा झाला.
काल परवा काला झाला, पण ती जत्रा 15 दिवस असते, पाडव्याच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. प्रवीण जी है क्या, गए आप? वो क्या है ना, आपको मेरी भाषा ज्यादा समझ में नहीं आती ना. चला पटपट सर्वांनी.
वीडियो क्यों दादा, हम खेती में बहुत सारा काम करते हैं, लेकिन थक जाते हैं ना, फिर थक गए तो आराम करने के लिए मोबाइल देखते हैं। तो ऐसा लगता है कि हम सिर्फ वीडियो देखते हैं सबके, तो हमें भी कोई टैलेंट होगा तो हम भी वीडियो बनाएंगे और हमारे भी वीडियो कोई देखेंगे। इसलिए मन में ख्याल आया कि चलो हम भी वीडियो बनाएंगे। तो जिसको मेरे वीडियो अच्छे लगते हैं ना, वो सब लोग मेरे मेरे वीडियो देखते हैं। हाय शाहरुख शेख, हाय. ओके, नक्की मदर इंडिया, नक्की बघेल तुमचे सर्वांचे तुमचे व्हिडिओ. हाय सतीश दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण?
होतात 12 किलो. ते नको.
नक्कीच. हो, नक्की बघेल. हो, स्वागत आहे तुमचं. हो, माझं सुद्धा झालं सतीश दादा. भरडून हो अनुराधा ताई, झाली तूर डाळ भरडून झाली. आता फक्त वार आले की तयार करायची आहे. आम्ही घरगुतीच डाळ करत असतो, कारण की घरगुती डाळ केलेली पटकन शिजते आणि आमच्याकडे जात सुद्धा घरचंच आहे. जेवण झालं का? मी एक फौजी वायफाय. ओके, जेवण झालं माझं. मला ओळखत नाही, ओळखत नाही मी, पण जेव्हा जेव्हा मी लग्नावरून आले ना, त्याच्यानंतरच तुम्ही लाईव्हला यायला लागले ना, तर त्याच्यामुळे मी समजून गेले, पण मी ओळखत नाही तुम्हाला. हाय. सार्थक दादा, मी सध्याला आमच्या शेतामध्ये मोसंबी आणि ऊस आहे. आम्ही कपाशी, ज्वारी, बाजरी सर्व पीक घेत असतो, पण सध्या फक्त ऊस आणि मोसंबी आहे.
अर्धा अर्धा.
हो, वाटलंच होतं मला, पण मी वाटलं होतं, पण म्हणजे मी लाईव्हवर जास्त बोलत नाही ना. आता सर्वजण येत असतात लाईव्हला, भागवत म्हणजे सर्वच येतात, शिंदेचे येतात, काही मोगलचे येतात, पण मी जास्त काही बोलत नाही, त्याच्यामुळे मी तसं बोलले. कारण की तुम्ही त्याच्या लग्नाच्या नंतरच लाईव्हला आले ना, त्याच्यामुळे मी लाईव्हवर नाही जास्त बोलत ना. जी हा, खाना बन गया भैया. हो, मोसंबी आहे.
हो. आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसांनी आल्याच्या नंतर बोललो पण होतो आपण, तर मला समजून गेलं, पण नाही मी जास्त बोलले. चला पटपट सर्वांनी जे नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता आपला खूप छान विकास चालू आहे आपल्या चॅनलचा, तर आता आपल्याला 30K subscriber लवकरात लवकर पूर्ण करायचे आहे. तर ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि कोणाचे चॅनल असेल तर नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा सपोर्ट करेल. आणि मला आता जेवढी माहिती झालेली आहे यूट्यूबची तेवढी त्याच्यातली तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेन आणि नक्की सांगेल तुम्हाला काही. ओके, बाय सर्वांना, गुड नाईट.
बरं.
ते.